सभेला उपस्थित राहिले. आपण सर्वांना माहीत आहे की पंधरा तारखेला निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सोळा तारखेला या मीरा भाईंदरचं भविष्य हेच निर्णय होणार आहे. दरवर्षी पाच वर्षात निवडणुका येतात, यावेळी आठ वर्षांनी आले. तीन वर्ष कोणाची सत्ता नव्हती, कोणी नगरसेवक नव्हता, म्हणून मोठ्या प्रमाणात कामं ही रखडलेली आहे. परंतु आपण बघितलं तर दोन हजार चौदामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले, त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले, मी आमदार झालो आणि दोन हजार पंधरामध्ये महापौर हा भारतीय जनता पक्षाचा आलं. त्यानंतर पंधरा ते एकोणीस मोठ्या प्रमाणात ह्या शहरामध्ये विकास झाले. उदाहरण सांगायचं असेल तर ज्या रस्त्यावर आपण बसलो ते सिमेंट रोड असेल, हा रस्ता सुद्धा कधी नव्हता, आपल्याला माहीत आहे, सगळे घरं होती, त्यांना आम्ही पुनर्विन पुनर्वसन करून त्यांना पक्की घरं दिली, आपल्याला रस्ता मोकळा करून दिला, हा रस्ता नवीन आम्ही तयार केला. हा भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर झाला. या शहरामध्ये सिमेंट रोडचे निर्माण असतील, या शहरामध्ये मोठे रोड असतील, हे सर्व कोणी केलं तर भारतीय जनता पक्षाने. या शहरामध्ये एकही हॉस्पिटल नव्हता, पंडित भीमसेन जोशी रुग्णालय दोन हजार सोळाला कोणी सुरुवात केली असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केली. या शहरामध्ये तहसील ऑफिस हे कुठे होता तर ठाण्याला, आज मीरा भाईंदरमध्ये. या शहरामध्ये सोसायटी रजिस्ट्रार हे ठाण्याला, आज मीरा भाईंदरमध्ये. पहिला ग्रामीण पोलीस होतं, आज पोलीस कमिशनर आहे, तेही मीरा भाईंदरमध्ये. या शहरामध्ये कोर्ट नव्हतं, आम्ही कोर्टची सुरुवात केली. अनेक कामं त्यावेळी ह्या शहरामध्ये घडवली आणि केली, म्हणून ह्या गावाला शहरचा दर्जा दिल्यानंतरही शहरासारखी सुविधा नव्हती, परंतु चौदा ते एकोणीसमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झाली आणि हा मीरा भाईंदर आज शहर म्हणून ओळखला जातो. स्वर्गीय लताताई मंगेशकर हॉल हाही आम्ही नाट्यगृह आम्ही बांधलं. या शहरामध्ये हायवे आपण बघा, दोन्ही साईडला फोर लाईन सर्व्हिस रोड कोणी केलं तर हे भारतीय जनता पक्षाने केलं. या शहरामध्ये पहिला पंच्याहत्तर एम एल डी पाण्याची योजना आणली, सूर्य प्रकल्पचं भूमिपूजन आम्ही केलं. मेट्रो कधी कोणी विचार केला नव्हतं, या भाईंदरमध्ये आम्ही मेट्रो आणली. तीस तारखेला आम्ही सुरू करतोय. काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की या तीस जानेवारीला या मीरा भाईंदरची मेट्रो सुरुवात होईल अप टू सिल्वर पार्कपर्यंत. आता तुम्हाला मेट्रोनी मुंबई जाता येईल. अशा अनेक महत्त्वाची कामं हे कोणी केली तर भारतीय जनता पक्षाने. कारण केंद्रात भाजप, महाराष्ट्रात भाजप, मीरा भाईंदरमध्ये भाजप, भाजपचे आमदार, भाजपचे नगरसेवक, म्हणून हा विकास झाला. कारण ज्यावेळी एकाच विचारचे सर्व लोक असतात त्यावेळी विकास झपाट्याने होतो आणि एकाच विचाराचे लोक नसली की तो मग विकास गडबडतो. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की यावेळी सुद्धा आपण केंद्रामध्ये भाजप आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप आहे, महापौर नक्कीच भाजपचा होईल. आपण आमचे आठही नगरसेवक या भागातला आपण भारतीय जनता पक्षाचे निवडून द्या, यासाठी आज आम्ही आपल्याकडे आलोय.
आमच्या मंचावर उपस्थित सर्व उमेदवार एक ते एक आहे ते कार्यामध्ये. कोणी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, कोणी माजी नगरसेवक म्हणून काम केलंय, कोणी पक्षाच्या संघटना म्हणून काम केलंय, कोणी समाजसेवा म्हणून काम केलंय. हे सर्वजण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने काम करतील ह्याची गवाही मी आपल्याला देतो. बस आपण एकदा त्यांना निवडून द्या. भारतीय जनता पक्ष निवडून आल्यानंतर ते अनेक स्वप्न या शहरासाठी आहेत. या मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी गावठण आहे. आपण सर्वांना आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्यायचे आहेत आणि प्रॉपर्टी कार्ड दिल्यानंतर गावठणचा भला होईल. लोकांकडे आज कागद नाही आहे. आम्ही आल्यानंतर सी टी एस सर्वे करून गावठण म्हणून आपल्याला कार्ड, प्रॉपर्टी कार्ड देऊ. या शहरामध्ये जी दफनभूमी आहे ते आम्ही तर त्याचं मैदान करूनच टाकलं, परंतु कागदावर अजून ती दफनभूमी आहे. आल्यानंतर पहिल्या सभेमध्ये आम्ही ते दफनभूमी काढू आणि खेळाचं मैदान करू. आमचे त्या भागातले आमदार, त्यांचा इकडे काही संबंध नाही. आमचा जो गार्डन आहे त्या ठिकाणी कुठला रस्ता बोलतो आपण त्याला, शिवशक्ती नगरच्या बाजूला त्या गार्डनमध्ये पंचवीस करोड रुपये दिले तिकडे कचराचा प्रोजेक्टसाठी. अनिता ताईंनी पण ते विरोध केला, आम्ही सुद्धा विरोध करतो, परंतु आल्यानंतर ते कचराचा प्रोजेक्ट सुद्धा आम्ही रद्द करणार. या गावामध्ये कचराचा प्रोजेक्ट होऊ देणार नाही. त्या ठिकाणी आम्ही आत्ताच दोन कोटी रुपये दिले हॉल बांधण्यासाठी. आज ही सभा रस्त्यावर घ्यावी लागते, कारण या भागात कुठलाही मोठा हॉल नाही, सरकारी हॉल नाही. आम्ही एक मोठा हॉल बांधतोय ज्यामध्ये एक हजार लोकांचा कार्यक्रम होऊ शकतो आणि हॉल तो आपला नाही, तुमचाच पैशानी बांधतोय, सरकारी हॉल बांधतोय, जिकडे तुम्हाला नाम मात्र भाड्यावर तो मिळतील. आज आपण हॉल घ्यायला गेलो तर पन्नास हजार भाडं, पंचवीस हजार भाडं, मग कॅटरची मोनोपोली, डेकोरेटरची मोनोपोली, तिकडे नाम मात्र पैशावर आम्ही तुम्हाला तो हॉल देऊ. ते ऑलरेडी आम्ही टेंडर काढलं, गेल्या गेल्या जानेवारीमध्ये अखेरपर्यंत आम्ही कामाला सुरुवात करू. या शहरामध्ये ती फॅक्टरी आहे, या ठिकाणी मैदानचं आरक्षण होतं, त्या मैदानचं आरक्षण काढून त्या ठिकाणी बिल्डिंगचं आरक्षण टाकलं आणि मैदान मागे सी आर झेडमध्ये टाकलं. अशा प्रकारचं काम झालं. असे आमचे वर्तक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माहित आहे तो की ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दरवेळी मॅचेस असतात, मी जातो आणि हा आरक्षण काढल्यानंतर या गावामध्ये खेळण्यासाठी एकही आरक्षण राहणार नाही, हेही आपल्याला शब्द देतो. त्या ठिकाणी बिल्डिंग होऊ देणार नाही, मैदानच करणार, जिकडे ते सृष्टीची फॅक्टरी आहे. हे कोणी केलं, हे पाप कोणी केलं, तर ह्या शिवसेनेच्या आमदारांनी केलं, त्यांच्याच काळात हे झालं. कारण मी आमदारी नव्हतो, महापालिकेत आमचे नगरसेवक नव्हते, महापालिकेत आमची सत्ता नव्हती. हे सगळं पाप कोणी केले असेल तर तेच केलं. मग कचराचा प्रोजेक्ट असेल की ते आरक्षण असेल किंवा दफनभूमी आमच्या डोक्यावर ठेवली असेल, हे सर्व आम्ही काढू आणि या गावकऱ्यांना न्याय देऊ असं मी आपल्याला आश्वासित करतो.
या शहराला आमचे अनेक स्वप्न आहेत. या शहरामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आम्हाला करायचं आहे. पंडित भीमसेन जोशी रुग्णालय हे तर आम्ही करणार, काल मुख्यमंत्री मोदींनी सुद्धा सांगितलं. आणि दुसरे नवीन चांगले प्रायव्हेट हॉस्पिटल तुम्ही आणणार की एकही व्यक्ती किती सिरियस असला तर त्याला मुंबई घेऊन जायची गरज पडली नाही पाहिजे. ह्या शहरात त्याचा उपचार झाला पाहिजे. या शहरामध्ये जास्तीत जास्त कॉलेजेस, एकही विद्यार्थ्याला ॲडमिशन ॲडमिशनसाठी मुंबई जावं लागणार नाही. ह्या शहरात आम्ही जास्तीत जास्त कॉलेजेस निर्माण करू. ह्या शहरामध्ये नोकऱ्या नाही म्हणून ह्या शहरामध्ये मोठ्या कंपनी असतील, कॉर्पोरेट असतील, I T park असणार, हे शहरामध्ये निर्माण करू की आमची तरुण पिढीला जॉब असतील, व्यापार असतील, प्रोफेशन असेल, त्यासाठी सुद्धा मुंबई जायला लागणार नाही. मीरा रोड जो वेस्ट आता तयार होतोय त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात असे कमर्शियल हब तयार करू, जेणेकरून भविष्यात माझा या युवांना इकडेच रोजगार किंवा जॉब मिळतील. या दिशेने आम्ही काम करणार आहोत. या शहरामध्ये पर्यावरणाची सुद्धा अडचण आहे, पोल्युशन वाढलेलं आहे, त्यामध्ये आम्ही नियंत्रण आणू, तुमच्या रोगराईची काळजी घेऊ. अशा अनेक कामं आम्हाला हाती घ्यायचे आणि करायचे. रिडेव्हलपमेंट पॉलिसी असतील, या आपल्या चालीसाठी असतील, झोपड्यासाठी असतील किंवा जुनी घरांसाठी असेल, त्यांना मोठी घरं मिळावी, पक्की घरं मिळावी, मोफतमध्ये मिळावी, या दृष्टीने सुद्धा आम्ही कायदे करणार आहे. कुठलाही बिल्डर तुम्हाला छळणार नाही ह्याची आम्ही आपल्याला आश्वासन देतो. मध्ये मी आलो त्या गलीमध्ये, गावची गलीमध्ये एक नगरसेवक, आपला माजी नगरसेवक स्वतःचा फायद्यासाठी पैसे घेऊन आपली घरं तोडायला निघाला होता. ते आम्ही थांबवलं आणि आपल्याला शब्द दिला होता की जिथपर्यंत मी आमदार आहे आम्ही हे करू देणार नाही. आणि आता महापालिका सुद्धा आमची येणार आहे. आपल्याला आश्वास करतो की कोणाला चिंता करायची आवश्यकता नाही. या शहरामध्ये दुसरे आमचे सोळा नंबरचे शिवसेनाचे अध्यक्ष, त्यांच्याबद्दल तर काय बोलावं, किती बोलावं, काय. या शहरामध्ये बोगस महानगरपालिकाचे परवानग्या छापून बिल्डिंग बांधले, त्यांच्यावर आजही काशीमीरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. त्याला लवकरच आम्ही अटक करणार आणि जेलमध्ये टाकणार अशा खोट्या काम करणाऱ्या व्यक्तीला. तेवढं पण समजते, माणूस लालचमध्ये खोटा काम करतोच आणि मग कुठे जातो प्रार्थना करायला, कुठे जातो? खोटे काम पाप झाला की मंदिरात जातो की मला माफ करा. पण हा तर कलाकार आहे, ह्यानी एक या ठिकाणी विठ्ठल रुक्माई संस्थाची जागा सुद्धा हडपली आणि त्याला पण बिल्डिंगचं काम चालू केलं. हे समजून घ्या, पहिला इतिहासात असेल जागा कोणाची, तर या गावाचे अनेक ज्येष्ठ जुने आमचे आजोबा असतील, आपली पुढची पिढी असेल, त्यांनी ह्या गावामध्ये इकडना तिकडना देणगी घेऊन अशी जागा विकत घेतली की भविष्यात ह्या गावकऱ्यांसाठी त्या ठिकाणी धार्मिक वास्तू बांधता येईल, समाजासाठी समाजभवन बांधता येईल, काहीतरी चांगलं काम करता येईल. परंतु वडील मेल्यानंतर त्याची बोगस पॉवर ऑफ अटर्नी केली आणि ती जागा विकून टाकली. तर कोणी विकली? राजू भोईरनी विकली. कोणाला विकली? तर राजू भोईरलाच विकली. कितीला विकली? चाळीस लाखला विकली. तर पैसे कसे दिले? रोकडे दिले. म्हणजे त्याच्याकडे देवस्थानही राहिलं नाही आता पापाची माग-, माफी मागायला. अरे किती करायचं, किती करायचं? हे सगळे पाप ह्यांनी केले. अशा लोकांपासून सावधान. आम्ही पाणी आणण्याचा प्रयत्न करतो, तो एक तलाव आहे, त्या तलावाचा सुंदरीकरण मी आता जसं बोललो की पर्यावरणाचं आपल्याला काळजी घ्यावी लागेल, तो त्याच्या पण पाणी विकून टाकतो. मंदिरची जमिनी घेतली, बोगस सीसी छापली, आता पाणी तरी सोड बाबा, तो पाणी पण विकायला लागले जया टँकरच्या नावाने. असं आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि सावधान राहिलं तरच हा शहर पुढे जाईल, गाव पुढे जाईल. आणि आमचे या ठिकाणचे विद्यमान मंत्री महोदय, त्यांनी तर हुसेन बरोबर छुपी युती केली आहे. इकडे बघा, काँग्रेसचे कॅन्डिडेटच नाही आहे. आता तुम्ही हुसेनला मतदान द्या की शिवसेनेला द्या, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही, कारण त्यांची आतली छुपी युती आहे. तुम्ही ह्यांना मत दिलं की ते हुसेनला जाईल आणि हुसेनला दिलं की ह्याला जाईल. अशा ज्यांनी हिंदुत्व सोडलं आपल्या फायद्यासाठी, स्वार्थासाठी, अशा लोकांपासून आपण सावध राहा. जो आपला धर्म विकू शकतो मतांपोटी, त्याच्यावर तुम्ही काय भरोसा करणार? तो कधीतरी आपण सर्वांना विकून जातील. अशा लोकांपासून सावध आपण राहिलं पाहिजे. अशा मंत्र्यांपासून ज्यांनी आपल्या भागात कधी काही काम केलं नाही आणि आम्हाला विकासाची बाजू मांडतो. आपण स्वतः समजदार आहोत. यावेळी भारतीय जनता पक्षाला साथ द्या, कारण की भाजपच काम करणार आहे. आपण सर्वांना माहीत आहे की या शहरामध्ये आपण सर्वांनी जनाधार हे भारतीय जनता पक्षाला दिलाय आणि भाजपचा जनाधार हा मोठा असल्याने महापौर सुद्धा भाजपचा असेल. परंतु या भागात नगरसेवक मागच्या वेळी एका वॉर्डमध्ये आमचं एक नगरसेवक राहिलं, दुसऱ्या वॉर्डमध्ये तीन नगरसेवक राहिले. आता चारही चार नगरसेवक दोन्ही प्रभागात निवडून द्या, जेणेकरून आम्हाला एका एकशे ऐंशीच्या स्पीडने कामं करता येईल. आणि ज्यावेळी एकाच विचाराची सरकार असते, मी हे सांगू शकतो की आम्ही विकास करणार आणि हा अधिकार केवळ मलाच आहे, कारण की आमच्या मागे देवेंद्र फडणवीसची सरकार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांची सरकार आहे. तुमच्या मागे कोण आहे? तुमच्या मागे कोण आहे? त्यांनी आम्हाला सांगितलं युती करा, शिवसेनाने प्रस्ताव दिला युती करा.
परंतु त्यांचा कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. दोन हजार एकोणीसला आपण सर्वांना माहित आहे, ह्या शिवसेनाने आमच्याबरोबर गद्दारी केली, युती आमच्याबरोबर केली, मतदान त्या बाईला केलं आणि वरून ठमकून सांगतात हमने आपको गिराया. अशा लोकांबरोबर कोण युती करणार, गद्दार बरोबर कोण युती करणार, म्हणून आम्ही या युती केली नाही. तसं पण त्यांचं अस्तित्व काही राहिलं नाही. उदाहरण, आणि त्यांनी वेळोवेळी आमच्याकडे विनंती केली. आपण सोशल मीडियावर बघितलं असेल की आम्हाला युती करायची, युती करायची आहे. बघितलं का कोणी? हात वरती करून सांगा मला. मग आमच्याकडे आले, आम्ही सांगितलं तुमचं जनाधार संपलेला आहे, तुमचे जिल्हा अध्यक्ष हे काय काय घोटाळे करतात, तुम्ही या गावामध्ये घनकचरा प्रकल्प आणलेला आहे, तुम्ही या गावामध्ये दफनभूमी अशीच ठेवली आहे, या गावातला मैदान तुम्ही खाल्लाय, तुम्हाला कोण मतदान करणार नाही, म्हणून आम्ही तुमच्यावर युती करू शकत नाही. त्यांनी फार विनंती केली, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेले आणि ज्यावेळी मी त्यांना सांगितलं की आपण बसूया, तर त्यांनी सांगितलं मैं छोटे आदमी के साथ नहीं बैठता हूं, मी माझा लो लेवलचा माहित आहे ना, बोलता मैं उनके साथ बैठूंगा. फडणवीस साहेबकडे गेले हमारे मंत्री महोदय, त्यांनी सांगितलं जा परत मेहतांकडे. आणि हे मी नाही सांगतो, तेच सांगतात ठणकून ठणकून. मी नरेंद्र मेहताला फोन केला, मेहतानी फोनच नाही उचललं. नंतर मी परत प्रदेशात फोन केला, मग त्यांनी पत्रक काढलं. मी पत्रक काढला तरी मेहतानी मला फोन नाही केला. मध्ये दिलीप जैननी आमच्या फोन केलं की सहा वाजता या. मग ते बोलतात की नरेंद्र मेहतानी मला पन्नास मिनिटं बसवून ठेवलं, नंतर युती केली नाही. म्हणजे स्वतःची इज्जत स्वतःच काढतात. मला काही बोलायची सुद्धा आवश्यकता नाही. आणि माझ्याकडे ते पाहुणे म्हणून आले होते, म्हणून मी तेवढं हलका कानाचा आणि हलका दर्जाचा नाही की कुठल्या तरी मंत्र्याला बसवेल. मी एका कार्यक्रम होतो, ट्रॅफिकमध्ये अडकलो आणि मी जाहीर रूपे पत्रकारांनी दिलगिरी व्यक्त केली की साहेब मला उशीर झाला यायला. ते आले, मी सन्मान केलं, शॉल दिली, माझी खुर्ची त्यांना बसायला दिली. हे पत्रकार त्याला विटनेस आहेत. आणि तुम्ही जाऊन असं सुद्धा त्याचं सुद्धा आपण मोलभाव करतात आणि त्याला सुद्धा आपण इलेक्शनचा मुद्दा करतात. करा, माझं काय गेलं, तुम्हीच गेलं. आणि नंतर परत आम्ही काय फोन नाही केलं. दुसऱ्या दिवशी परत प्रेस घेतली, मी चोवीस तास वाट बघणार आहे. चोवीस तास बघ की चोवीस वर्ष कर, कोण फोन करणार आहे, कोणी करणार नव्हतं. नंतर मी युती नाही केली तर नरेंद्र मेहता भ्रष्टाचारी, नरेंद्र मेहता घोटालेबाज, नरेंद्र मेहता असं आहे. तर अरे तर काल काय संत होता का मी? काल काय आमच्या घरी आले, पन्नास मिनिटं बसले, फोन न केलं तरी उचललं नाही, वरती फोन केला. मग असं कुठलं त्यावेळी मी पुण्य केलं होतं आणि युती नकारली तर हे मला हे सांगायचंय, असे लोक स्वार्थासाठी करतात आणि का केलं तेही तुम्हाला सांगतो.
ज्यावेळी त्यांना ईडीने अटक केली होती, आपल्या सर्वांना माहित आहे, त्यावेळी ते उद्धव ठाकरे गटात होते. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना पत्र लिहिलं की आपण भारतीय जनता पक्षाबरोबर युती करा, काँग्रेस बरोबर सोडा, म्हणजे त्यांचे गुन्हे लपवले जातील. बरोबर आहे की नाही? कोणी कोणी तो पत्र बघितलं होतं? इकडे बरेचसे, कारण महिलांनी कमी बघितलं. बरोबर आहे ना? आता पण सेमच झालं. त्यांना माहित आहे भाजपची सत्ता येणार आहे, आमचं सगळं बाहेर निघणार आहे, म्हणून परत मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मीरा भाईंदरला युती करा. आम्ही बोललो नाही करणार, कारण आम्ही सगळं बाहेर आणणार आहोत तुमचं लवकरच. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, अशी लोक कधी कोणाची होत नाही, फक्त आपल्या सत्तेचा स्वार्थपोटी असतात. आम्ही मेहनत करून या ठिकाणी पोहोचलोय. माझ्यावर तुम्ही कितीही आरोप करा, एकोणीसला पडल्यानंतर आमची काही चुका असेल तर आम्ही सुधारलं. दोन हजार चोवीसला परत मी जनतेसमोर गेलो, जनतासमोर माझी बाजू मांडली आणि जनताने मला परत एकदा या शहरात निवडून दिलं आणि संधी दिली. म्हणून आता कुठल्याही प्रकारचा तुम्ही आरोप करा, काही फरक पडत नाही. आणि आरोप कसले खालच्या दर्जाचे? अरे निवडणूक भाजप लढते, सेना लढते, आमचे नगर त्यांच्याबद्दल बोला, माझ्याबद्दलच बोलतात. अरे बोला, मग मतदान तर करा त्यांना. म्हणजे काय चाललं माहित नाही. दुसरा अहंकार किती, त्यांना बघा त्यांचा व्हिडिओ, मी प्रताप सरनाईक, मी प्रताप सरनाईक चारदा आमदार, मी प्रताप सरनाईक चारदा आमदार. आम्ही आता मॅनिफेस्टो काढलाय भाजपचं की भाजप काय काय काम करणार आहे. त्यांनी शिवसेनेचं नाही काढलं, त्यांनी काढलं प्रताप सरनाईक मिशनचं, त्यांनी काढलं प्रताप सरनाईक मिशन. अरे प्रताप सरनाईकची ओळख शिवसेनाशिवाय झिरो आहे. तुम्हाला मंत्रीपद आहे तो शिवसेना म्हणून आहेत, तुम्हाला त्याचं तुमचं व्यक्तिगत मंत्रीपद नाही. तुमचा मंत्री होण्यामध्ये माझं एक मत आहे, माझा आमदार होण्यामध्ये तुमचं कुठलंही मत नाही आहे. कधी जाऊन भांडलो ना तर मंत्रीपद खेचून टाकेल तुमचं. हा, म्हणजे मी तुमच्या भरोश्यावर नाही, तुम्ही माझ्या भरोश्यावर आहे, तुम्ही आमदाराचा भरोश्यावर आहे, मंत्र्यांच्या भरोश्यावर आमदार नाही आहे. बरोबर आहे की नाही? म्हणून नंतर विचार करून आपण बोलायला पाहिजे. खालच्या दर्जाची भाषणं केली नाही पाहिजे. मी त्यांच्यापेक्षा फार जोरात बोलू शकतो, त्यांच्यापेक्षा वयाने अजून मी छोटा आहे, माझी आवाजही मोठी आहे, परंतु हे मला जमत नाही. मी या शहरामध्ये विकास करायला आलो, डेव्हलपमेंटला आलो, मी त्याबद्दलच बोलणार की आम्ही काय केलं आणि काय करणार आहोत आणि त्यासाठी मतं मागणार आहे. मी किती महान, तो किती नालायक हे बोलून मी काय मतं मागणार नाही आहे. आपण सर्वांना दोन्ही हात जोडून विनंती आहे, शहराचं भविष्य सुधारायचं असेल, शहराचा विकास करायचा असेल तर आमचे मंचावर उपस्थित आठ आठ उमेदवारांना निवडून द्या. आम्ही ह्याची गवाही घेतो की या भागात आम्ही डेव्हलपमेंट केलं आहे, अजून ह्यापेक्षा चांगलं डेव्हलपमेंट करू असं आपल्याला आश्वासित करतो, गवाही देतो. परत एकदा मी सर्वांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण मला इतर सभेत सुद्धा जायचं आहे आणि हे काम तिन्ही जागा आल्यानंतर केंद्र आमचं आहे, महाराष्ट्र आमचं आहे, महापालिका ट्रिपल इंजनची सरकार झाली की काम फटाफट होतात, नाहीतर काम रखडून जातात. एवढंच मला आज आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी आगरी समाज किती आहे?